नमस्कार गाववाल्यानो, मी स्वानंद. कोकणची कला संस्कृतीमध्ये तुमचा स्वागत असा. आणि कोकणची कला संस्कृतीमधील जे सबस्क्रायबर असत, जे नवीन जॉईन होतले, त्यांची कृतज्ञता व्यक्त करताय. आज आपण इलो मालवण तालुक्यातील चिंदर गावामध्ये. चिंदर गावामध्ये एक जागृत देवस्थान आहे, भगवती देवी, श्री भगवती देवी आई माऊली. आई माऊलीचो दरवर्षी जत्रोत्सव असता. आज 26 डिसेंबर 2023 ते 30 डिसेंबर 2023पर्यंत 5 दिवसांचो जत्रोत्सव असा. जे कोण इलेत मालवणात त्यांनी ह्या मंदिराक जरूर भेट देवा. वेगवेगळे स्टॉल्स असत, जसे की आपला मालवणी खाजा, खडखडे लाडू आहेत, त्याच्यानंतर मालवणी मसालो हा, कुळीत पीठ हा, उकडे तांदूळ असत, बराचसा कोकणी मेवो जे का म्हणतात तो प्रत्येक स्टॉलवर गावतलो. त्याच्यानंतर आणि उद्यापासून प्रासादिक भजन मंडळ बरेच हकडे कोकणामध्ये मंडळात प्रत्येकाचा वेगळा मंडळ आहे, प्रासादिक भजन मंडळ. ते प्रत्येक भजन मंडळाची उद्यापासून 4 दिवस संध्याकाळी 5:30 नंतर भजनं असत. ज्यांका कोणाक भजनाची आवड आहे त्यांनी मंदिरात येऊन तर आपण तुम्ही ऐकू शकतास. चला तर गाववाल्यानो, आता आपण जरा स्टॉलवर एक फेरफटको मारूया आणि बघूया स्टॉलवर काय काय असं आता. Thank you. ह्यो रस्तो आचऱ्याकडून इलो, ह्यो मालवणाकडून माऊलीनगर, ह्यो जाता भगवानगडाक. आणि ह्यो जो लाल मातीचो रस्तो हा तो सरळ खाली उतरलास काय माऊली देवीकडे. येणाऱ्या भाविकांसाठी उजव्याने डाव्या बाजूक मातीची भर घालून पार्किंगसाठी जागा केलेली असा. आणि समोर दिसतं बोर्ड, थंय ताकद पार्किंग हा, त्याच्या पुढे स्टॉल सुरू होत.
आदिमाया अंबाबाई, साऱ्या दुनियेची आई. आदिमाया अंबाबाई, दुनियेची आई.
कोबी मंचुरियनचो स्टॉल,
आदिमाया अंबाबाई, साऱ्या दुनियेची आई.
बसाची सोय हा,
अंबाबाई,
बोटीचा दुकान,
अमरावतीची देवता शाश्वत. आदिमाया अंबाबाई, साऱ्या दुनियेची आई.
ह्यो खाज्याचो स्टॉल हा.
केदारनाथ मंदिराची प्रतिकृती. देवीच्या दर्शनासाठी इल्लेले भक्तगण आणि ही त्यांची लाईन. ह्या पारकरांचा दुकान. हय तुमका ताजा खाजा गावतला. जिलेबी हे बघा, हे स्वतः हय जिलेबी तळतात.
हे किती 50? हे बघ, हे 50 आहे.
आता बंगाली खाजा ना?
हे बंगाली खाजा 50 आणि हे 40.
आणि हा किती? 200 ग्रॅम. हा 200 ग्रॅम 40 रुपये. ठीक आहे, ता एक देवा आणि ता एक देवा. बघा, ह्यो घावण्याचो तवो हा, आडाळो, कोयतो, कढई असा. सगळा गावतला हय. फोटोंचो सुद्धा स्टॉल हा. बघा, भगवती देवी माऊली ह्यो सुद्धा फोटो आहे तुमका अवेलेबल हा. एकदम गरमागरम जलेबी गावतली.
पाटकर बंधू. कसा होया खाजा? 40. हे 200 ग्रॅम आहे ना? हे बघा, हे कणगे.
कसा वाटा?
50 रुपये वाटो. हे बघा, ह्यो कणग्याचो स्टॉल हा. त्याच्यानंतर हा सुरण हा. काका, गाव खायचो तुमचं? गाव खायचो तुमचं गाव? हा.
गाव काय नाव?
गाव गाव.
गाव चिंदरच.
चिंदरच. मग हे कणगे या सुरण तुमचा शेतीतला स्वतःचा. मग ह्या सुरण हो किती दिवस लागतात? सुरण तयार हो, एवढं मोठं सुरण तयार हो, सुरण किती दिवस लागतात?
2 ते 3 वर्ष लागतात.
2 ते 3 वर्ष एका सुरणाक लागतात. आणि ह्या मोठा?
त्याला 3 वर्षाचा आहे तो.
3 वर्षाचो. आणि हे बाकी कणगे आहेत.
हे आता लावलेले आहे.
तुमचं नाव कसं?
बापू खरात. बापू खरात.
बाबू खरात. आपल्या चिंदरगावच्या जत्रेमध्ये, चिंदरगावच्या जत्रेमध्ये बाबू खरात हे मामा असत, ह्यांचो सुरण आणि कणग्याचा जो स्टॉल हा, जर जत्रेत इलास तर ग्रामपंचायतच्या समोरच, ह्या बघा ग्रामपंचायत दिसता होय, त्याच्या समोरच यांचो स्टॉल हा. त्यांच्या स्टॉलला भेट द्यावा. खूप चांगलं सुरण हा आणि कणगे वसत. आणि काय गे, काय काय हा?
उकडे तांदूळ, नारळ, उडदाची खिची हा, घावण्याचा पीठ हा, कोकमा हो, चावून पीठ हा,
कोकम कसे?
आवळा कँडी हा,
कोकम कसे?
खारात घालूची तिरफळा.
कोकम कसे?
कोकम 250 रुपये किलो.
250 रुपये किलो. आणि नारळ?
नारळ 30 रुपये, 35 रुपये. उकडे तांदूळ 140 रुपये किलो.
बाजू काय कणगे?
बाजू कणगे, पालेभाजी.
हे बघा, या स्टॉलवर कणगे असत. ह्या काय आगे?
तिरफळा.
तिरफळा. तिरफळा, कणगे, भोपळो, पालेभाजी.
ग्रामपंचायत हा, ग्रामपंचायतमध्ये रांगोळी प्रदर्शन हा. मूर्तिकार विठ्ठल गणपत पाताळे. हे बघ किती सुंदर रांगोळी आहे चिंदर सेवा संघाची, विशाल गोलतकर यांनी काढलेली आहे. श्री स्वामी समर्थ उभे हो म्हणाचाव नाही रांगोळी या. तृतीय क्रमांक छत्रपती शिवाजी महाराज, प्रथम क्रमांक सडेवाडी पार्थ गोसावी. तिच्याशिवाय तुम्ही नाही. स्टॉल आहेत सगळेच, काय स्टॉलला भेटी देऊ गावले नाही, त्याच्यामुळे असे लांबसूनच काय ते व्हिडिओ काढतंय. इलास तर भेट द्यावा प्रत्येक स्टॉलला.